कोरेगाव शहराजवळ बिबट्याचा वावर वाढला, वनविभागाने तातडीने बंदोबस्त करावा, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल बर्गे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाची मागणी. कोरेगाव शहरालगतच्या परिसरात बिबट्या आणि त्याच्या बछड्यांचा वाढता वावर समोर येत असून स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांच्यात भीतीचे वातावरण आहे. या परिस्थितीमध्ये वनविभागाने तातडीने पुढाकार घेऊन बिबट्याला जेरबंद करावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांनी केली. बुधवारी दुपारी 12:30 वाजता बर्गे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक शेतकरी आणि नागरिकांचे शिष्टमंडळ वनविभागाच्या कोरेगाव कार्यालयात भेटीस गेले. वनक्षेत्रपाल चंद्रहार जगदाळे यांच्याशी बिबट्याच्या धोक्याबाबत चर्चा करण्यात आली. त्यानंतर शिष्टमंडळाने महावितरण कंपनीच्या उपविभागीय कार्यालयात जाऊन उपकार्यकारी अभियंता प्रदीप निकम यांच्यासोबतही संवाद साधला. या शिष्टमंडळात माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, राजेंद्र वैराट, संतोष बर्गे, भाजपचे शहराध्यक्ष दीपक फाळके साहेब, युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष विजय घोरपडे, पृथ्वीराज बर्गे, राजेश बर्गे, शिरीष शेटे व रोहन जाधव आदी यावेळी सहभागी होते. राहुल बर्गे यांनी सांगितले की बिबट्याचा वावर निश्चित झाला असून त्याचे ठसेही वनविभागाने तपासून पुष्टी केली आहे. संबंधित बिबट्या अंदाजे 2 ते 2.5 वर्षांचा असल्याचे प्राथमिक अनुमान असून त्याला पकडण्यासाठी तातडीने पिंजरा लावणे, गस्त वाढवणे आणि संवेदनशील भागात सतर्कता वाढवणे आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. राजेश बर्गे, पृथ्वीराज बर्गे आणि विजय घोरपडे यांनी या भागातील शेतकरी आणि नागरिकांना येणाऱ्या अडचणींचे सविस्तर वर्णन केले. वनक्षेत्रपाल जगदाळे यांनी सांगितले की ऊसतोडणी निवासी परिसरात प्राधान्याने झाली तर बिबट्या मानवसदृश वस्तीच्या दिशेने येण्याची शक्यता कमी होते. यासाठी वनविभागाने संबंधित साखर कारखान्यांना लेखी पत्र देत आवश्यक सूचना केल्या आहेत. सध्या शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी रात्री वीज पुरवठा होत असल्याने ते रात्री शेतात जातात आणि बिबट्याच्या हल्ल्याचा धोका वाढतो. हा पुरवठा दिवसाच्या वेळेत करावा, अशी मागणी शिष्टमंडळाने महावितरणकडे केली. या मागणीची दखल घेत निकम यांनी अधीक्षक अभियंता बाळासाहेब हाळनोर आणि सातारा विभागाचे कार्यकारी अभियंता डॉक्टर अमित बारटक्के यांच्याशी तातडीने चर्चा करून प्रस्ताव सादर करण्याचे आश्वासन दिले. बिबट्याचा वावर असलेल्या भागातील नागरिकांसाठी बचावात्मक उपाययोजनांची माहिती देणारे पत्रक व भीती पत्रक वनविभागामार्फत तयार करण्यात आले असून त्याचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले.
पंचायतीचे असतील, कोरेगावचे प्रमुख आहेत सगळे. आता गेले महिना झाला आपलं की आपल्या गावात बिबट्याचं बऱ्याच जणांनी, मी परवा दिवशी तुम्हाला रात्री एक आपल्या असं 11च्या अलीकडं त्या भवानी मंदिराच्या इथं एक बिबट्या गेला, त्यावेळी फोन केला. त्यावेळी पण आपण बघितलं की तसेच आपल्याला काल सुद्धा आणि आज मला वाटतं कोणातरी फोटो पण बिबट्या हा, कालच्या.
काल झाला. इथं तडवळ रोडला.
त्या मागं एक हे आहे, एक कवटाचा म्हणजे वस्ती आहे.
जगदाळे वस्ती ना?
लहान वस्ती म्हणतात त्याला.
ते चिऱ्याचं बांधकाम.
ते माझं.
बरोबर, ते त्यांचं आहे.
पृथ्वीराज बर्गे.
मी फोन केला होता.
हा, तुम्ही केला.
हा.
दोन टायमिंगला दिसला.
तर आता बऱ्यापैकी आपल्या लोकवस्तीत इतक्या जनरल ह्याच्या आधी कधी दिसत नव्हती.
हो.
पण आता आपल्याला त्या संदर्भात आपण तुम्ही प्रशासन म्हणून काय काळजी घेताय किंवा अजून आम्हाला बाकीच्यांना सूचना देण्यासाठी काय काळजी घ्यावी लागेल त्या संदर्भातच आपण इथं मिटिंग घ्यावी
आम्हाला काय काळजी घ्यायला
लोक काय सांगितलं बाबा तीव्रता की त्याची ऊस गेल्यामुळे अडचणी अशा झाल्या की ऊस निघेल तसं प्रमाण वाढायला लागले.
किंवा काही काय नाही ना, एखाद्या घरात दिसू शकतो काही करते तर आपलं प्रशासन किती अलर्ट लेवल आहे थोडीशी आम्हाला.
हे देखील आणि आपले हे होते बघ, भिंतीपत्रक आणि पॉम्पलेट होते, ते जरा थोडे आणलं होतं काय?
काल आता परवा दिवशी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दिसला होता ना साहेब, त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही काल संध्याकाळ सकाळी जाऊन आम्ही तिथला सगळा माग घेतला, त्याचे सगळे ठसे बिशे हुडकले आणि मग तुम्हाला फोन करून तुमची लोकं पण आली होती काही.
काल संध्याकाळी आले होते ना?
हां, काल आली होती.
बरोबर
आणि ते आल्यानंतर मग त्यांना ते सगळा पण परिसर दाखवला, त्याचा माग कसा कसा होता तो दाखवला, त्याचे ठसे सगळे दाखवले आणि त्यांच्याकडून कन्फर्मेशन आम्ही फक्त करून घेतलं की तो बिबट्याच होता का.
बरं.
आता ज्यांनी ज्यांनी बघितला होता त्यांच्या तर त्यांनी बघितलेला जो त्याचा अचानक म्हणजे चेहरा कसा होता, त्याचं रूप कसं होतं, हे सगळं जर बघितलं तर तो पूर्णपणे बिबट्याच होता हे खात्री फक्त तुमच्या लोकांच्याकडून आम्हाला करून घ्यायची होती. आणि त्यांनी काल ते सगळे ठसे वगैरे बघितल्यानंतर तर बऱ्यापैकी त्यांनी सांगितलं की हा बिबट्याचा आहे म्हणून, फक्त त्याचं वय जास्त नाही आहे, हां 2-2.5 वर्षाचा असावा असं त्यांचं मत पडलं.
कमी नाही. तुमचे ते फोटो आले होते ना?
हो, मीच पाठवले.
हां, मला आले होते मोबाईलवरती, मी बघून खात्री खात्री केली होती.
हां हां, हे साहिल शांना पाठवले होते, त्यांनी तुम्हाला पाठवलं होतं.
नाही आहे. आता कसं होतंय की बिबट्या नाही आपण म्हणू शकत नाही, बिबट्या आहे. त्याचं कसं झालंय की पहिलं काय होतं, बिबटे किंवा जरी तरस वगैरे असेल, हे वन्य प्राणी होते ना, ते वनक्षेत्रात असायचे, म्हणजे त्यांना कोणताही डिस्टर्ब नाही. नैसर्गिक आदिवास त्यांचा तो आहे. तिथं दडायला जागा असेल, थोडंसं कुठंतरी वगळीनी किंवा ह्याच्यात पाणी वगैरे प्यायला भेटतंय. आणि समजा काही गुराखी असतील, त्याच्यात एखादं वासरू असेल, बकरे वगैरे असतील, ते आता शेवटी खाद्यच त्यांचं. अलीकडे काय झालंय की त्यांना झालंय दडायला जागा जास्त, म्हणजे आता एक ऊस केला तर समजा 8 साली असेल, समजा 18 महिने 16 महिने वगैरे वाढायला लागतात. मग त्यांचा आदिवास त्या ऊसात नाही जास्त झाले. बघ एखादं जर समजा फिमेल असेल, हां.
जर समजा फिमेल असेल तर काय होतंय की समजा ते एक महिन्यानी ते वनक्षेत्रातून समजा आले तिथं ऊसात, आता ठीक आहे, त्या अवस्थेत तिला सुरक्षित जागा ते वाटली की दडायला जाता म्हणजे भेटते, उंदरं घुशी असतील ते खाद्य भेटते किंवा मोकाट कुत्रे असतात, म्हणजे ह्यांचं मांसाहार खाद्य. मग हे भेटल्यानंतर काय त्यांचं म्हणजे तिला सुरक्षित जागा वाटली, पिल्लं वगैरे झाली, ते पिल्लं हळूहळू मोठी होत जातात. मग त्यांचं काय असतं की आई असेल किंवा हे असेल तर ते पिल्लांना शिक्षण पण देतात. म्हणजे प्राण्यामध्ये पक्ष्यामध्ये आपण साधं चिमणीचं जरी उदाहरण घेतलं किंवा एखादा कोणताही पक्षी असेल, त्यांना पिल्लं झालेली बघा, सकाळचं काय असते किलबिल असते त्यांची, ते उडायला शिकवतात, उडायला शिकवणार, कुठं खाद्य असेल त्यावेळी खाद्य खायला आणायला. असं जर पक्षी असा नाही की आपण कसं की काहीतरी करून ठेवतो, सात पिढ्यांना कमी नाही पडलं पाहिजे, पण प्राण्यामध्ये आणि पक्ष्यामध्ये तसं नाही, एक निसर्गाने ते दिलेलं आहे. त्यांचं त्यांना ज्यावेळी त्यांचं लहानपण येतं त्यावेळेला हे नैसर्गिक ते शिकवलं जातं, त्यांचं स्वतःचं खाद्य स्वतः शोधायचं. आणि त्याच्यामुळं कधी ते आजारी वगैरे म्हणजे तो ते त्यांचं ते रुटीनमध्ये राहते. आता बिबट्यांचा विषय किंवा तरसाचा विषय होतोय की त्यांना दडायला जागा असल्यामुळं ते मग समजा त्याची पिल्लं झाली, पिल्लं मोठी होईपर्यंत ते तिथंच त्याचा आदिवासच तो जातो. आणि पिल्लं मोठी झाल्यानंतर ते लहान असतात, ते काय डोंगराकडे कमी जातात, म्हणजे नाही बरोबर त्यांना हा ऊस तुटला तर दुसऱ्या ऊसात शिरतात. म्हणजे त्याच्यामुळं काय झालंय की ह्यांचं 2-3 पिढ्या ह्या ऊसातने पैदा झालेले आहेत, त्याच्यामुळं हा प्रकार थोडासा जास्त झाला आहे.
आता त्यांना काय झालंय साहेब, त्यांचं प्रजननच हे ऊसात झालेलं आहे. त्यामुळं ती ज्या वेळेस लहानाची मोठी होत आहेत त्यावेळेस त्यांना काय आदिवास किंवा त्यांना जंगल बिंगल काय माहीतच नाही आहे ना.
बरोबर.
त्यामुळं कालांतरानं तर मला असं वाटतंय की आपल्याला त्यांच्याबरोबरच राहावं लागणार आहे, असा प्रकार होणार आहे.
अच्छा,
कारण हळूहळू त्यांना माहीत झालं की ऊस हेच आपलं क्षेत्र आहे ना.
ते नारायणचं मी हे दिलं होतं बघ, ॲनिमल आउट आणलंय ना, ते औषध फवारायचं.
औषध फवारायचं.
हां,
दादा नाही तिथं, ते ह्याला गेलं.
स्टोअरमध्ये ठेवलं असेल, तर 2 बॉटल आहेत. म्हणजे तर आता ह्याच्यात साहेब तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे की थोडंसं काय आहे, जनजागृती तर आम्ही करतच असतो. म्हणजे हे बघा, हे भिंतीपत्रक आहेत ना, प्रत्येक ग्रामपंचायत किंवा शाळा असेल किंवा जे मेन मेन ठिकाण आहे, कुठलं बस स्टॉप वगैरे असेल, अशा ठिकाणी जाऊन हे लावतोय, काय केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर असे शाळेतनी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही पूर्ण असं स्क्रीनवरती पण त्यांना व्हिडिओ क्लिप आहे दाखवतो पेशीला, तर त्या क्लिप पण दाखवतो की शाळेतली मुलं असतील, लहान असतील तर कशी काळजी घेतली पाहिजे.
किंवा समजा आता कसं असतंय की आपण शेतात तर जातो कामाला, पण काय असतंय, बिबट्याचा मेन हल्ला कुठं बिबट्या करतो तर गळ्यावरती शक्यतो, म्हणजे तो वासराचा असेल, बकरीचा असेल, पहिला तो हिथं झडप घालतो. तर आता कसं एकंदरीत शेवटी शेतकरी वर्ग असतो, त्यांना कामाची निकड असते, बरोबर आहे, आणि वेळ कमी असतो, तेवढ्या वेळेत मजूर वगैरे असतात, म्हणजे तेवढं काम झालं पाहिजे, तर या गोष्टी खऱ्या आहेत. पण आता त्याच्यात मग काय आहे की अशा परिस्थितीत एखाद्या गावामध्ये दिसला तसं आता तिथं कालचा विषय असं, तर आपल्याला माहिती आहे की हा एरिया थोडासा एक 4 दिवस समजा आपल्याला एक्झॅक्टली माहीत नाही की तो निघून गेलाय का नाही, आपल्याला कसं कळणार आहे? मग आपल्याला कधी समजणार? थोडीशी भीती कमी होते की शेजारच्या गावातून जर कोण म्हणलं की हा इकडे बिबट्या दिसला होता त्यावेळी
आज कुमट्यात रिपोर्ट आहे आपल्याकडं.
त्याच भागात नाही,
होय का?
जवळ क्षेत्र आहे ना ते,
भाग तोच आहे.
हां,
शिवार एकच आहे.
अच्छा,
म्हणजे ते जगदाळी वस्ती होती ती कुमटे भागात येते आणि माझं जे घर आहे ना ते कोरेगाव भागात आहे.
हां, कुमटे भागात, बर, अच्छा,
बाउंड्री लाईन आहे थोडक्यात.
एरिया तोच आहे,
ऐका ना साहेब, 2 महिन्यापूर्वी कुमटे फाट्यावर आला होता.
बरं,
सांगितलं
होता का नाही माहित नाही, आला होता.
हो,
नाही होत.
होता म्हणजे तुमच्याकडनं खात्री घ्यायची,
होता
हां, होतं.
होता का नाही सांगा. प्रशासन म्हणून तुम्ही काय केलं तेवढं सांगा. 2 महिन्यात तुम्ही जे माझं क्षेत्र तिथं आहे त्या 2 महिन्यात तुम्ही केलं काय, आणि आता मी बिबट्या गावात आलाय, तुम्ही काय करणार आहे ते सांगते. जो तो राहतो कसा, पिल्ल कशी देतात हे ज्ञात आहे आम्हाला. तुम्ही प्रशासन म्हणून काय करणार आहात ते सांगा आणि कशा पद्धतीने करणार ते आम्हाला ठोस द्या. कारण काय होतंय, तुमच्याकडे वारंवार यायचं, तुम्ही तेवढ्या पुरतं ठसे उपटून घेता, हे असले कुठे भिंतीपत्रक कुठेतरी लावता, त्याचा काय उपयोग नाही. तर म्हणजे तुम्ही नुसतं वेळ काढायचं काम करताय, तसलं काय नको. आता जिथं क्षेत्र माझं आहे ना, तिथं 12 एकर माझा ऊस आहे, ऊस तोड येत नव्हती परवा, का तर इथं बिबट्या आला म्हणून. तुम्ही केलं काय 2 महिन्यात ते सांगा आम्हाला पहिल्यांदा, आणि करणार आहे काय ते सांगा. 2 महिन्यात काय केलं याचं उत्तर आधी द्या, आणि इथून पुढे तुम्ही काय करणार आहे ह्याचं उत्तर द्या. बाकी सगळं आम्हाला माहिती आहे, म्हणजे तो कुठं राहतो, कसा राहतो, जन्म कुणाला देतो, निसर्ग काय, ह्या सगळ्या गोष्टीची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. तुम्ही काय करणार आहे तेवढंच फक्त सांगा.
तर 2 महिन्यात साहेब मला एक सांगा, किती वेळा तिथे बिबट्या दिसला?
अहो साहेब, बिबट्या आहे तो, मांजर आहे ती.
अहो हो की, अहो हो की साहेब, हो. काय असते, तो वन्य प्राणी एक ठिकाणी राहणार नाही, बरोबर आहे नाही?
अहो पण तुम्ही काहीतरी कराल का नाही?
सांगतोय, अहो साहेब सांगतोय ते सांगतोय, बिबट्या काय फक्त आपल्या कोरेगावमध्येच नाही, बरोबर आहे, अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही TV बघताय, मोबाईलवरती येते, बरोबर आहे.
त्यांचा
प्रशासन म्हणून आम्ही आता जसं बिचुकल्यामध्ये 1.5 महिन्यापासून बिबट्याचा वावर काय होता आहे ना,
गावातच आहे. दोन तुम्ही पिंजरे लावले.
टोटल आम्ही रात्रीची गस्त आहे, दिवसाचं जाऊ नये, पिंजरे लावलेले आहेत. आमचे जिल्ह्याचे मेन साहेब आहेत तेही विजिट करून गेलेले आहेत. त्यांच्या आणि माझ्यापेक्षा म्हणजे मधले SF आहेत, त्यांच्या 2-3 विजिट झाले.
ज्या वेळेला तिथले काय सिच्युएशन येते त्या त्या पद्धतीनं स्टेज आपल्याला घ्यायला लागतं.
आता ऍक्च्युली आम्ही तीच विचारायला तर कोरेगावात आता आपल्याला जवळ यायला लागला नागरी वस्तीच्या, काल परवापर्यंत आपल्या इथे कधी नव्हतं, तर आता आपल्याला काय करावं लागेल आणि आपण काय केलं एवढीच फक्त माहिती आपल्याला असावी, बाकी काय नाही.
वस्तीपर्यंत आला.
की आपल्याला जो डार्ट असेल काय या सगळ्या लेवलला आपण आता अलर्ट लेवलला आहोत का आपल्या कोरेगावच्या बाबतीत?
नाही, काय असते याच्यात आता होतंय की समजा इथं दिसला म्हणून ग्रामस्थांची मागणी काय असते की साहेब ह्याला पकडून द्या, बरोबर आहे. पकडायला तो काही एवढ्या साध्या पद्धतीने येत नाही, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, पिंजरा जरी लावायचा तो शेड्यूल 1चा प्राणी आहे, पिंजरा वगैरे लावायला त्याला वरिष्ठांच्या परवानग्या लागतात. तरी पण आपण त्या त्या म्हणजे ज्या पद्धतीची घटना असेल त्या त्या पद्धतीचं वरती रिपोर्टिंग करून आपण जिल्हा लेवलला ते घेतोय. पण कमीत कमी आता कसं की आज आला, उद्या परत कुणीतरी दुसऱ्या साईडला त्या शिवारात दिसतोय, म्हणजे तो शिकार शोधत असणार, शिकार करतोय, त्याच्या खाद्यासाठी तो जातोय, बरोबर. जर वारंवार जर त्याच परिसरात जर दिसत असेल तर त्या त्या पद्धतीने मग आम्ही वरिष्ठांना खबर करतो. म्हणजे आमची तर आम्ही गस्त करतोय आणि पूर्ण ग्रामस्थांना सांगितलेलं असते. आमचे हे जे असतात ना पूर्ण स्थानिक वनरक्षक असतोय, वनपाल असतात किंवा माझा असतोय. काय जर दिसली किंवा असं काही संशयास्पद जरी झालं ना तरी फोन करा म्हणून सांगतो. ज्यावेळी फोन करतात त्यावेळेला आम्ही तिथं जाऊन पाहणी करत असतो, आम्ही तिथं उभं राहतो आणि परिस्थिती बघून मग पुढचा निर्णय घेतो.
आमचं म्हणणं तुम्हाला
आता त्याच्यासाठी हे बघा, जसं जुन्नरमध्ये जास्त प्रमाण आहे, मग तिथला एक अनुभव म्हणून हे काय केलंय, ॲनिमल आउट म्हणून एक हे आहे, म्हणजे सेंद्रिय, त्याचा उग्र वास येतो, जसं आपण औषध फवारतो ना, हां त्या टाईपने, म्हणजे ह्याचा काय असा
काय भेटवलं दुष्परिणाम
पिकावणे किंवा दुसऱ्या कशा ह्याच्यावर काय दुष्परिणाम होत नाही, फक्त ह्याचा उग्र वास येतो. त्या वासाने समजा वानर असेल किंवा हे असेल तर ते उग्र वासाने जवळ येत नाही. म्हणजे थोडं आपण जे म्हणतो की नाही त्याला हाकलून लावणं, तर ह्या टाईपने आहे. आता बिचुकल्यामध्ये आम्ही हेही करून बघतो, म्हणजे ट्राय बेसवरती हे चाललेलं आहे.
Trial base trial base.
पण साहेब काय झालं बरं का साहेब, गेले 15 दिवस झालं तो त्याचं प्रमाण आमच्या इथं दिसायचं प्रमाण आहे.
काय
गेल्या 15 दिवसापूर्वी बोबडेवाडीच्या दोन मुलींना तो तडवळे रस्ता, हां तडवळे रस्ता क्रॉस, हां तडवळे रस्ता क्रॉस करताना त्या दोघींना दिसला.
रात्रीचा तिथे स्टाफ पाठवला होता मी रात्री.
त्याच्यानंतर एक अनिल काटे म्हणून एक त्यांना एकदा दिसला, त्या शिवारात दिसला होता गेल्या आठ एक दिवसापूर्वी. पण त्यावेळेस असं वाटत होतं की यांनी बघितलं आहे ठीक आहे, पण त्याचं काय मागमूस लागत नव्हता. आता ही जी घटना आमच्या इथं चार जणांना दिसल्यानंतर आम्ही स्वतः त्याचा सगळा सर्वे केला साहेब. आधी सगळं बघितलं, त्याचे ठसे बिशे सगळे बघितले आणि मग तुम्हाला आम्ही हे केलं की बाबा हां आता त्याचं काय झालंय, वावर आहेच आहे.
पण त्याचा वावर साहेब 2 महिन्यात इथंच आहे हो, परिसरातच आहे, वावर परिसरात
काय असते साहेब, आता हे एखादा ऊस असेल समजा त्यानं हा, म्हणजे समजा काही शिकार आणले असेल, कुत्रं मारलं असेल, ते त्याच्यात आणून ठेवणार, ते खाद्य वगैरे पाणी वगैरे पित राहणार.
तो तुटला की पुढे जाणार.
आता त्याचं एक 8 दिवस तिथं म्हणजे आपलं घरच झाल्यासारखं झालं, बरोबर आहे. आता तो ऊस जर तुटला तर तो दुसरा कुठेतरी शोधणार, त्याला योग्य जागा भेटेल अशाच ठिकाणी तो जाणार, तोपर्यंत हे आपल्याला दिसत राहतो फक्त. बरं, बिबट्याचं एक आहे की बघा साहेब, शक्यतो तो मोठ्या माणसावरती तर हल्ला करत नाही, त्याच्या उंचीपेक्षा कमी असेल ना त्याच्यावर तो हल्ला करतो. माणूस उभा जरी असेल ना, फक्त हा आपण त्याला मारायचा प्रयत्न केला तर तो प्रति हल्ला करणारच, त्यावेळेला हल्ला आपल्यावर होऊ शकतो. पण शक्यतो म्हणून आपण लहान मुलांनाच का म्हणतो की लहान मुलांना वगैरे थोडं सांभाळा, तर ते त्याच्या उंचीपेक्षा कमी असतो, हल्ला होऊ शकतो किंवा वाकून काम करणार.
आता हे आपल्या इथं जर समजा जर शिवारात 3-4 दिवस झाले दिसतो तर आपण एखादं प्रोव्हिजन साहेब सापळ्या बिपड्याचं काय ठेवता येईल का आपल्याला? का नाही आता एवढं?
रात्री पण आहे ना 10, 10:30च्या दरम्यान एक कुत्रं इतक्या जोरात ओरडलं, म्हणजे ओरडत होतं असं की जणू त्याला पकडल्यासारखं.
अजून साहेब कसं साहेब, एखादं कुत्रं कुत्रं किंवा गायीवर हल्ला केला किंवा वासरावर केला अशी अजून घटना नाही.
हो, माग आपल्याला
म्हणजे तो त्याच्या फक्त दिसून असा जातोय, म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला थोडंसं ते समजून येत आहे.
तुमचे रिपोर्ट झालेत का सगळ्या शासनाच्या
लोकांची
हा,
वरती झालेत का सगळे रिपोर्ट आपल्या कोरेगावातले?
कुठले झाले की चालू आहे सर.
म्हणजे कोरेगावच्या संदर्भात
समजा समजा तुम्ही आलाय, एक प्रश्न म्हणून विचारतो, समजा तुम्ही आलाय, तुम्ही पाहिला तो ह्या ठिकाणी लोकेशनला आहे, तुम्ही बघताय,
लोकांची
बरं
तर आपले सगळे अधिकारी बघताय, तुम्ही म्हणताय की जर त्याला पकडायचं म्हटलं तर आधी वरून परमिशन घ्यावी लागेल. दिसतोय, दिसल्यानंतर पुढं तुम्ही काय करता? म्हणजे समजा दिसलाच, आता आम्ही आहे फिरतो, आम्हाला दिसला, आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही पण नजरेने बघताय की तो समोर आहे किंवा या क्षेत्राच्या उसात आहे.
बरोबर
आता मग त्यानंतर पुढचे प्रोसेस काय असेल तुमची?
परवानगी घेणार हो तुम्ही.
समजा समजा दिसलाय आणि तुम्ही पण I witness तुम्ही पण आहे, आता त्यानंतर म्हणजे काय
बरं.
तिथंच आहे तो.
तुमचे रूल्स काय सांगतात ते? म्हणजे
तो काय एक ठिकाणी इतका वेळ शक्यतो तो थांबत नाही साहेब, बरं का.
अहो साहेब, परिसर भीती, इतकी भीती आहे ना परिसरात, लोक जात नाहीत राहणार.
भीती राहणार थोडी, नॅचरल गोष्ट आहे.
त्या भीती कमी करण्यासाठी तुम्ही काय करणार तेवढंच सांगा साहेब.
साहेब ज्यावेळी दिसतोय ना आम्हाला सांगा, आम्ही घटनास्थळी येतो, बरोबर, आम्ही तिथं उभं राहतो.
भीती कमी कशी? असं
आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही काय करा, ऐका,
आणि कसं होतंय साहेब, हे बघा, एकटं फॉरेस्ट, बरोबर आहे, एकटं फॉरेस्ट किंवा एकटं ग्रामस्थ हे बिबट्याला आपण हाकलून लावणं हे म्हणजे वैयक्तिक एकाने कोणी कोणी होणार नाही. ह्याच्यामध्ये जर आपल्याला या बिबट्यावरती उपाययोजना करायची असेल ना तर ग्रामस्थांचा सहकार्य आणि वन विभाग ह्या दोन्हींनी ज्यावेळी म्हणजे काय असतं की आम्ही तिथं जर आहे,
त्याच माध्यमातून आलोय ना आम्ही साहेब आता.
त्यांना म्हणा तुम्ही त्याचं ऐका की नाही म्हणा, तुम्ही त्याचं शिक्षा देणार.
तुम्ही रात्रीच्या 12ला फोन करा, फोन तर चालूच असतात, तुम्हाला माहिती आहे. फक्त काय आहे की ज्या काय असा वावर होतोय तिथल्या काही जे उपाययोजना काळजी घ्यायची आहे ना ते तरी ग्रामस्थांनी पुढे घेतली पाहिजे. म्हणजे नाही सांगतो की साहेब,
नाही, आम्ही घेतली ना साहेब, आम्ही आम्हाला दिसल्यानंतर आम्ही तेच केलं ना साहेब.
एक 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 त्याचं उद्या
ऐका की त्यांचं म्हणणं आहे.
काय काय वेळेला आता आपण एवढं सांगतोय नाही तरी बघा, आम्ही जाऊन प्रत्यक्ष पाणी पण केलं की आता असं ज्यावेळी चालतंय, बिबट्याचं खाद्य काय, शेळी, वासरं, बरोबर आहे. मग थोडासा हा विषय चाललाय तर थोडंसं ते गोटा एक नाही बंदिस्त करा. मी म्हणत नाही की त्याला एकदम बांधूनच घ्या, बांधून एवढं तर शक्य नाही खर्चिक, पण त्याला कुठेतरी फाटलेल्या साड्या असतील किंवा नेट असेल, 4 दिवस उघड्यावरती त्याला ते दिसलं नाही पाहिजे जनावर. पण हे काय होतंय की आता पावसाळा संपला, त्या झाडाला म्हणजे रेडकू किंवा वासरू बांधलेलं ते तसंच असतात गुरं, मग त्याला रात्रभर ते शिकार पुढं दिसते, मग तो जाणार नाही ना खाद्य दिसल्यावर. मग हे काळजी ग्रामस्थांनी थोडी घेतली पाहिजे. जर पुढं त्याला दिसतंय तर तो कसं साहेब जाणार सांगा बरं. बरं असं आहे का की ते तुमचं ऐकणार आहे किंवा आमचं ऐकणार आहे? फक्त एक आहे विषय की थोडंसं खाद्य कमी केलं किंवा हे म्हणजे त्याला हे नाही दिसलं तर निघून जाईल.
आम्ही ह्यासाठीच आलो आहे, आपण एवढ्या काळजीत राहावा की जेणेकरून आपल्यातल्या तिथं एखादा छोटा मुलगा असेल, कोण असेल तर काही होऊ नये त्यासाठी आपण प्रिकॉशन्स
अजून जीवितहानी काही झाली नाही, मग त्याच्या आधीच काळजी घेतली.
आज
मध्ये राहण्यासाठी आम्ही तुम्हाला काय सांगितलं बरोबर ना, की तुमच्या सुद्धा मला इथल्याच त्या वन विभागाच्या थोड्याफार काही अडचणीचे किंवा तुमचे नॉर्म्स असतील, पण तुम्ही तेवढ्या अलर्ट लेवल राहा, कारण आता ह्या नागरी वस्तीच्या कडेला फिरायला लागल्या.
साहेब
आपण काय म्हणून ते काय थोडीच असं एखादं आपण किती म्हणलं तर एखादं न जाणतेपणे एखादं लहान मुलं असतं बाहेर येतं रात्रीचं ह्या त्या गोष्टी, तर त्या हिशोबानं आपलं सगळे लोकवस्ती कुठं उद्या घुसला.
नाही, त्याच्यातून एक काम करता येईल साहेब. आता मी जरंडेश्वरलाही जाऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलो, भेट देऊन एक पत्र पण दिलेलं आहे की जे समजा ऊस तोड कामगार वगैरे असतात, आता टोळे आहेत तर ते कसं, आता त्यांना घरं नाही, त्यांचे ते राहायच्या झोपड्या वगैरे आहेत, तर त्या त्या गावाच्या कुठेतरी वस्तीला साईडला असतात. तर त्यांना तिथं सांगितलं की जे लोक राहत आहेत ना टोळी, तर त्यांच्याकडे ताराचं कंपाऊंड करून घ्या आणि तिथं पुरेशी उजेड कसा होईल, म्हणजे 2-4 बल्ब वगैरे मोठे लावून उजेड, म्हणजे उजेड झाला की तो थोडासा फरक पडतो. तर ह्या गोष्टी मी तिथं प्रत्यक्ष जाऊन सांगून आलोय, पत्र दिले. दुसरी गोष्ट, जे घरालगत, म्हणजे आता कसं होतं की गावात नाही पण शेतात घर बांधलेलं असते आणि घराला लागून ऊस आहे, मग त्याची दडायची जागा झाली, त्याच्यात मग मुलगा अंगणात खेळत वगैरे असल्यावर असं हादसा होऊ शकतो. तरी त्यांना एक पत्र पण दिले, शरयूला पण दिले की जे घरालगतचे ऊस आहेत ना ते प्राधान्याने तोड कशी होईल त्याला प्राधान्य द्यायला सांगितलं.
पहिले कट.
म्हणजे आता जेवढं आम्हाला वाटतंय त्या त्या पद्धतीने. आता ठीक आहे, कारखाना तरी आता तुम्हाला माहिती आहे काय, आम्ही सांगितलं म्हणजे एकदम ऐकलंच असं नाही, पण एक प्रयत्न करतोय आपण. तर जसं आता समजा आम्ही पत्र दिलं की नाही, तर तसं तुमच्याकडून जर कारखानावाल्यांना जर सांगता तर हा एक मुद्दा आहे की घराच्या तिथला ऊस जर गेला की नाही, ठीक आहे शेतात लांब आहे तिथला असू द्या, बरोबर आहे, ते कालावधी असतो ऊसाचा वजन.
जेवढं जवळ बंडू तुमच्या इथलं गेलाय ना तर
काय
काय
तुमच्या इथले
पण जे घराचे तिथले आहेत ना ते जरा कमी झाले तर थोडंसं हे प्रमाण कमी होऊ शकतं, त्याचे दळण कमी होईल.
साहेब, आपल्याकडे जे स्पीकर आहेत ना, म्हणजे गाडीवर असतात ना स्पीकर, ते जर स्पीकर आपण आजूबाजूला लोकांना सांगू शकतो का की काय काळजी घ्यावी
बरं
अलर्ट.
किंवा अलर्टनेससाठी?
साहेब काय करूया, मला वाटतं काल आमचं बोलणं पण झालं होतं, आपले गावाचे किंवा तुमचे ग्रुप असतील ना त्या ग्रुपवरती क्लिप आहे माझ्याकडे, म्हणजे लहान मुलांची काळजी कशी घ्यायची
सोशल मीडिया.
हां,
किंवा उपाययोजना काय आहे, व्हिडिओ क्लिप आहे आणि काय ऑडिओ पण आहे, तर त्या मी शेअर करतो आणि ते तुमच्या गावातले जे असतील ना त्याच्यावरती शेअर करा, मोबाईलवरती पण त्यांना बघायला भेटेल.
ते ते साहेब करतायत ते.
दोन गोष्टी त्यातनं होऊ शकतात. आपण जर लय कमी केलं तर एखाद्या वेळेस त्याच्यात लय प्रोपोगांडा होऊन लय भीतीचं प्रमाण
तर भीतीचं प्रमाण वाढेल.
हम्म.
वाढतं आणि अलर्ट राहण्यासाठी
पण अलर्ट बी राहील ना माणूस, भीती जरी जेवढी असेल तर अलर्ट बी राहील ना.
नाही
साहेब, अजून एक माझी मागणी अशी आहे तुमच्याकडे की आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो तो रात्रीच्या लाईटचा, आणि आम्हाला त्याशिवाय पर्याय पण नसतो. जसं तुम्ही आता जरंडेश्वर कारखान्याला एक प्रिकॉशन म्हणून तुम्ही हे दिलेलं आहे, त्याच पद्धतीनं आमचं एक मत आहे की
दिले त्याच्यात तो पण नमूद केलेला विषय जे संध्याकाळची लाईट आहे ना, बिबट्याचा वावर चालू आहे, जे तुम्ही संध्याकाळची लाईट देत आहे ते दिवसाची लाईट दिली आणि नाही मी तालुका म्हणून तालुका लेवलला मी पत्र दिले आणि कॉपी टू DCF सरांना केली आणि DCF sir जिल्ह्याच्या ह्यांना MSEB वाल्यांना देणार.
दिवसाची लाईट द्या, एवढी फक्त तुम्ही पण एक मागणी MSEBला पत्र द्या साहेब.
नाही आपण पण केलं
म्हणजे आता थोडं आम्ही ह्या पद्धतीने प्रशासन म्हणून ह्या गोष्टी केल्या. आता तुमच्याकडून जर तिकडून अजून झालं तर
घेतो मी आमदार साहेबांकडे, आमदार
म्हणजे
तेवढ्या क्षेत्रात
आत्ता जर हिवाळी अधिवेशन चालू आहे ना, अधिवेशनातून साहेबांनी जर ती एखादी सूचना मांडून जिथं बिबट
ते बऱ्याच ठिकाणी हीच प्रॉब्लेम
एकंदरीत साहेब आता आज एक योग आहे, आपण एकत्र चर्चा तरी करतो, पण हे सगळ्या गोष्टी परिस्थिती आम्ही घेऊन ह्या गोष्टी पहिल्याच केलेल्या आहेत.
प्रवण क्षेत्र जिथे येत आहे ना ती लाईट किमान मिळावी ना,
चांगलं केलं. जे तुम्हाला जे हातात आहे ते तुम्ही ते करताय.
हो.
किमान बिबट प्रवण क्षेत्र जिथं एक नाही, जिथं आता आढळून आलाय, किमान तिथली तरी लाईट जरी दिवसाची दिली ना.
पण एकंदरीत आहे ना, कुठूनही आमचे सर्वांचे नंबर असतात ना, कुणाचं ना कुणाचं कनेक्ट होतं
नंबर शेअर करून ठेवा सगळ्यांचे.
घेतलेत मला दिले ते,
आणि
नाही नाही आपण सगळ्यांना करू, काय नाही.
हो सगळ्यांना.
आणि आमच्या ह्याच्यात कुणाला जरी समजलं की नाही तरी पटकन आमच्यापर्यंत पोहोचतंय आणि टीम वगैरे पाठवून ते करता येते.
स्त्री वस्ती जवळ जास्त असते, त्यामुळे ते गावाकडे शिरकाव जास्त.
काय होते साहेब, हे बघा, फक्त बिबट्या हा पण विषय आहे. आमच्यासाठी कसं कुठं साप निघाला तो पण विषय असतो.
ऑल सगळेच प्राणी.
आता वाननेरांचा मध्ये वाननेरांचा खूप त्रास. आता वाननेरांचं काय होतंय की हे लोक आपलं म्हणजे हिंदू धर्मात मारुतीचं रूप म्हणून काय होतंय की आपलं कुठं केळ दे, बिस्किट दे, काही असेल ते खायला देतात, पण त्याला 2 दिवस 3 दिवस खायला दिलं की त्याला लागते सवय.
काल ते रामसवाडीत घटना घडली नाही, रामसवाडीत घटना घडली ना, त्याचा लचकच काढला.
आणि परत चौथ्या दिवशी नाही. हा होय गेल जाऊन जाऊन सगळं स्टाफ वगैरे भेटून आलाय.
हो हो,
वरती पण मी रिपोर्ट दिला. तर पाठीमागे की नियत झालं होतं.
की नाही झालं
काय होतंय साहेब की चौथ्या दिवशी जर त्याला जर नाही दिलं की तो मग अटॅकमध्ये येतो.
आक्रमक.
हा विषय येतोय. तर नाही त्यांना ती सवय लावली पाहिजे.
आणि आता प्रजननाचा काळ असल्यामुळं पण साहेब तो थोडा अटॅकिंग मोडमध्येच असणार आहे.
हो, या गोष्टी असतात साहेब.
साहेब बोराटे वस्तीत कोल्हे सुद्धा खूप आहे. बोराटे वस्ती जिथं आज आपल्याला हे दिसला का नाही बिबट्या, त्या भागात कोल्हे खूप आहे साहेब.
भरपूर कोल्हे 6 वाजता गावापेक्षा
नाही मग कोल्ह्यामुळे ते येतात का असा विषय माझा होता की
आहे.
हत्याच्या
कोल्ह्यामुळे
खाद्यासाठी
शिकारीसाठी येतात ते.
नाही साहेब, कुत्रे आहेत, जनावर तर आहेतच, बरोबर आहे. पण आता ठीक आहे, एखादं वासरावर हल्ला केला, गायीवर केला तरी त्याचं आपण कॉम्पेन्सेशन देतोय सर, भरपाई वगैरे सगळ्यांचे देतोय.
नाही, जनावरांपर्यंत ठीक आहे, आपण कॉम्पन्सेशन देतोय कुठल्या, फक्त आपल्याला मनुष्य हानी होऊ नये याची
ठीक,
आमचा साहेब
तेच तेच
आपल्यासाठी आपल्याला भीती बाकी काय
बरं का साहेब, कालचा जो उद्देश तुमच्या निदर्शनास आणून द्यायचा जो होता का नाही, त्याला कारण तेच होतं की उद्या जर एखादी कॅज्युअलिटी झाली तर तो माणूस त्या नुकसान भरपाईपासून वंचित राहू नये, हा त्याच्या पाठीमागचा कालचा पण आमचा उद्देश होता साहेब.
आम्ही आता हे बघा. हां, नाही साहेब, इतकं साधी पीक नुकसानी जरी असेल,
हां.
कधी मी तर बांधापर्यंत गेलो नाही की बाबा हे जास्त गुंट दिसतंय किंवा हे आपल्याला माहिती आहे. सक्सेस झालं तर अजून आपण आणूया. आणि समजा जरी वैयक्तिक ग्रामस्थांना जर घ्यायचे असतील ना वाननेरापासून वगैरे.
हां हां, त्यासाठी पाहिजे.
तालुक्याच्या इथं दिसलाय कुमटे कोरेगाव ह्या ठिकाणी, तिथं आपल्याला काय करता येईल त्या ह्याच्यावर आपल्याला चर्चा करायची. म्हणजे रात्री कोण जायची नाही शेतकरी. प्रॉब्लेम काय आहे, शेतकरी जातो कशासाठी जातो रात्रीला, तर पाणी बिणी चालू अडचण एखादी दुर्घटना घडू नये आपल्याला.